पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील देरजे जो मेरा, मेरा ता जे जे प्रकल्प आहे हा वसई विरार महानगरपालिका व मिरा मीरा भाईंदर महानगरपालिका या एरियासाठी पाणीपुरवठ्यासाठी हा प्रकल्प जलसंपदा विभागामार्फत करण्यात येत आहे तर सदर प्रकल्पामध्ये जे बुडी एरिया आहे जे प्रकल्पग्रस्त आहे त्याच्या पुनर्वसनासाठी जागा निश्चितीचं प्रकरण जे होतं ती जागा जलसंपदा विभाग म्हणजे जी भूसंपादन संस्था आहे त्यांनी आणि भूसंपादन कायदा एकूण दोन हजार तेराचं जे कलम पंचेचाळीसांवं आहे जे पुनर्वसन समिती आहे यांच्या संमतीने तसेच ते जे प्रकल्पग्रस्त जे लोक आहेत त्यातील जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांच्या सहमतीने ही मोजे खरेवलीतर्फे पोहोच तालुका वाडा जिल्हा पालघर येथील जवळपास एकोणतीस पॉईंट शहाऐंशी हेक्टर जमीन ही थेट खरेदीने संपादित करण्यात आलेली आहे सदर संपादन करताना सर्व कायद्यातील तरतुदीचं पालन करून केलेली आहे सर्व प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे भूसंपादनाचा मोबदला ही जिल्हा समिती जी आहे त्या समितीमध्ये मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो देण्यात आलेला आहे मुळात त्या जमीन मालकाची मागणी मुंबई वडोदरा एक्सप्रेसवेच्या जो रेट दिलेला आहे ती देण्याची होती तरीही जी त्या ई डी पीने जो दर मंजूर केलेला होता त्याच्याप्रमाणे हा दर दिलेला आहे आणि ह्याच्यामध्ये कुठलीही अनियमितता झालेली नाही या वाडा तालुक्यातील एक रवींद्र जोगवाला नावाच्या व्यक्तीने अनेक वेळा वेगवेगळ्या माध्यमावर काही न्यू वर्तमानपत्रात सोशल मीडियात ह्या जलसंपदा विभागाविरुद्ध व जिल्हा प्रशासनाविरुद्ध हा काही आरोप केलेले आहेत ते पूर्णतः खोटे आहेत आणि काही विशिष्ट हेतूने त्यांनी हे आरोप केलेले आहेत त्यांचे जे आरोप आहेत अतिशय चुकीचे आहेत आणि फक्त जलसंपदा विभागाला आणि जिल्हा प्रशासनाला बदनाम करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि तो निश्चितच त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल